नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या पारंपरिक साड्यांप्रमाणे महिला पार्टीवेअर आणि लाईटवेट साड्यांना देखील तितक्याच पसंत करतात आणि त्यामुळे सध्या कमी बजेटमध्ये देखील पार्टीवेअर आणि फॅन्सी साड्यांचे भरपूर नवनवीन प्रकार पाहायला मिळतात आणि बऱ्याचशा महिलांना नेहमी नवनवीन आणि ट्रेंडी फॅशनच्या साड्या ट्राय करण्याची आवड असते. कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी दुसरा पर्याय हवा असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या आणि महिलांनी भरपूर प्रमाणात पसंती दिलेल्या अशा साडीचा एक नवीन आणि सुंदर असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा फॅन्सी जॉर्जेट ब्रासो फॅब्रिकच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीवर लाइनिंग पॅटर्नमध्ये फॉईल प्रिंट केलेली आहे आणि या फॅन्सी साडीसोबतच फुल्ली सिक्वेन्स वर्क असलेला डिझायनर ब्लाऊज देखील दिलेला आहे. ही साडी नेसल्यावर कशा प्रकारचा लुक येतो त्यासाठी तुम्ही हा मॉडेल पिक देखील पाहू शकता. साडीवरील ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट रंगामध्ये असल्याने या साडीचा लुक हा खूपच आकर्षक दिसतो. या ट्रेंडी साडीमध्ये 6 ते 7 कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत आणि या साडीची किंमत ही 700 ते 800 रुपयांच्या दरम्यान आहे. बॉर्डर ऐवजी या साडीला कॉन्ट्रास्ट रंगामध्ये पायपिंग केलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण फुलवंती साडी हा साडीचा एक सुंदर प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.